बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवले. शिकारीच्या शोधात गोठ्यात शिरलेल्या बिबट्याला गायीने अक्षरशः लाथांनी तुडवत जखमी केल्याची घटना सिन्नरच्या दोडी येथे घडली आहे. दोडी खुर्द येथील कचरू आव्हाड यांचा जनावरांचा गोठा असून सकाळच्या वेळी आव्हाड हे आपल्या जनावरांच्या गोठ्यात स्वच्छता करण्यासाठी गेले असता त्यांना गायीजवळच बिबट्या आढळून आल्याने त्यांनी त्वरित वन विभागाला याची माहिती दिली. वन विभागाने भुलीचे इंजेक्शन देऊन बिबट्याला ताब्यात घेतले. शिकारीच्या तयारीतच असलेल्या बिबट्याने गायीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असताना गायीने प्रतिकार करत लाथांनी बिबट्यास जखमी केले असता बिबट्या गायीपुढेच जखमी अवस्थेत पडून राहिला असल्याचं स्थानिक शेतकरी सांगत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.